शंकर गुरो जय शंकर गुरो, शंकर भगवत्पाद शंकर गुरो, शंकर गुरो जय शंकर गुरो, शंकर भगवत्पाद शंकर गुरो. अपार महिमा गुरुनाथा, कृपा सागरा गुरुनाथा, गुरुनाथा गुरुनाथा, सद्गुरुनाथा गुरुनाथा, दीनदयालो गुरुनाथा, परिपूर्ण कृपालो गुरुनाथा, गुरुनाथा गुरुनाथा, सद्गुरुनाथा गुरुनाथा. शंकर गुरो जय शंकर गुरो, शंकर भगवत्पाद शंकर गुरो, शंकर गुरो शंकर गुरो. बोलिए श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवांचं एक नाव आहे प्रसन्नात्मने नमः. ओम प्रसन्नात्मने नमः. प्रसन्न अशा गुरुदेवांना नमस्कार असो. सर्वसाधारणपणे बोलीभाषेमध्ये प्रसन्न हा चेहरा आपण प्रसन्न विशेष करून चेहऱ्याच्या दृष्टीने हसतमुख चेहरा, खुश असं व्यक्तिमत्व आहे, संतुष्ट, असं आनंदी या अर्थाने वापरतो. सत हा धातू आहे त्या सन्न आणि त्याच्यापासून सन्न हा सन्नंत प्रत्यय आणि प्र प्रकर्षेण प्रकृष्ट असा त्याच्यामध्ये प्रत्यय लागतो. आणि प्रसन्न ह्या शब्दाचा शब्दाच्या व्युत्पत्तीप्रमाणे संस्कृत आणि आध्यात्मिक असा अर्थ जो आहे तो होतो शांत आणि शुद्ध, सुखस्वरूप.
शांत, शुद्ध आणि सुख हे तिन्ही भाव त्याच्यामध्ये येतात. जसं की भगवान श्रीकृष्णांच्या जन्माच्या वेळेला असं म्हटलेलं आहे भागवतात, नद्याः प्रसन्न सलिला, म्हणजे नद्यांमधलं पाणी शांत, शुद्ध, मधुर असं झालं. नद्याः प्रसन्न सलिला. त्याचप्रमाणे भगवद्गीतेमध्ये पण दुसऱ्या अध्यायामध्ये सांगतात, प्रसन्न चेतसो ह्याशु बुद्धिः पर्यवतिष्ठते. ज्यावेळेला मन स्वस्थ, शांत, स्थिर असतं त्यावेळेला बुद्धी प्रकाशित होते, बुद्धी खूप चांगलं काम करते. आणि मन ज्यावेळेला क्षुभित, उद्वेजित, अस्वस्थ, बेचैन असं असतं त्यावेळेला बुद्धीमध्ये ज्ञान असूनसुद्धा ते उपलब्ध होत नाही, बुद्धीचं कार्य झाकोळून जातं. तर प्रसन्नता म्हणजे स्थिरता, शांतता, शुद्धता आणि सुख. ओम प्रसन्नात्मने नमः असं जेव्हा आपण गुरुदेवांना म्हणतो तर त्यावेळेला सर्व स्तरांवर ही प्रसन्नता, ही शुद्धता आपल्याला दिसते. आत्मस्वरूपाचं अज्ञान गेल्यामुळे जी एक शुद्धता आहे ती आलेली आहे. आणि त्याचप्रमाणे त्याच्यामुळे मग मनाचे सगळे जे विकार आहेत ते शांत झाल्यामुळे ते मन स्थिर झालेलं आहे. कामक्रोधादी विकार त्याच्यातून गेल्यामुळे ते शुद्ध झालेलं आहे. आणि अर्थातच ह्या आत्मज्ञानाचा बुद्धीच्या स्तरावरील ज्ञानाच्या स्पष्टतेचा आणि मनाच्या स्तरावरील पूर्ण चित्तशुद्धीचा परिणाम चेहऱ्यावर आणि आपल्या व्यक्तिमत्वावर, व्यवहारावर सुद्धा दिसतोच. त्याच्यामुळे नेहमी हसतमुख असणारे, तेजस्वी, स्थिर आणि आत्मस्वरूपामध्येच स्थिती ज्यांनी प्राप्त केलेली आहे असे परमपूज्य गुरुदेव आपल्याला दिसतात. ओम प्रसन्नात्मने नमः. संतुष्टी जी एक आहे, पूर्णता जी आहे ती आपल्याला मिळाल्यामुळे काहीतरी मिळाल्यावर मी मी पूर्ण होईन आणि म्हणून ते मिळवण्यासाठीची धडपड खटपट हे आपल्याला बेचैन बनवते आणि विश्रांती देत नाही. ज्याला समाधीचा लाभ झाला त्याला विश्रांती प्राप्त झाली.
गोस्वामी तुलसीदासजी रामचरितमानसच्या शेवटी म्हणतात, पायो परम विश्राम राम समान प्रभु नाही कहूँ. भगवंतांनी कृपा करून हे ज्ञान दिलं आणि पायो परम विश्राम, श्रीरामांच्या सारखे स्वामी, श्रीरामांच्या सारखे समर्थ असे मालक नाहीत की ज्यांनी हे ज्ञान देऊन मला परमविश्रांती दिली. मनाच्या इच्छा शांत झाल्या, रजस शांत झालं आणि मी आपल्या ठिकाणीच सिद्ध स्थित झालो. आत्मनि अवस्थानम मुक्ती. प्रसन्न आत्मने नमः म्हटलं तर आत्मन म्हणजे अहम, मी, ज्याला इंग्लिशमध्ये सेल्फ म्हटलं तर त्याची परिभाषा देतात विष्णू पुराणामध्ये, जी शंकराचार्य आपल्या अनेक भाषांमध्ये विशेष करून कठोपनिषद वगैरे उद्धृत करतात. यच्चाप्नोति यदा दत्ते यच्चास्ति विषयान इह यच्चास्ति संततो भावो तमात्मानमिति उच्यते. यच्चाप्नोति म्हणजे जो सगळीकडे जाऊन पोचलेला आहे, सर्व व्यापक आहे. यदा दत्ते सगळे अनुभव घेणारा तो आहे. यच्चाप्नोति यदा दत्ते यच्चात्ति विषयानिह, आणि या विषयांचा शब्दस्पर्श रूप रसगंधादी बहिर्विषयांचा आणि भावना विचार रूप वृत्तींचा आंतरविषयांचा सुद्धा आस्वाद घेणारा तो आहे. यच्चात्ति विषयानिह, आणि ते सगळं खाणारा प्रलय, प्रलय ज्याच्यात होतो ते पण तोच आहे. यस्य ब्रह्मच क्षत्रं च उभे भवति ओदनः मृत्योर्यस्योपसेचनं कैत्था वेद यत्र सः. हे संपूर्ण ब्रह्मांडाचा ग्रास करून टाकणारा असा तो आहे. यच्चाति विषयानिह यच्चास्ति संततो भावो, आणि ते सतत नित्य निरंतर अविनाशी असं तत्व आहे. देश काल वस्तू कुठल्याही प्रकारे सीमित नाही, असीम असं तत्व आहे. त्याला आत्मा असं म्हणतात. प्रसन्नात्मने नमः असं हे सुंदर नाव आहे.
ॐ चिन्मयं शिवसद्गुरुं जगदीश्वरं परमेश्वरं मञ्जुनाथमहेश्वरं सान्दीपनीपुरवासिनं देशिकेन्द्रजगत्त्रयं भवसिन्धुशोषणकारणं देवदेव जगत् देवदेव सदाशिवं जगदीश्वरं गुरुमाश्रये. चिन्मयं शिवसद्गुरुं जगदीश्वरं परमेश्वरं मञ्जुनाथमहेश्वरं सान्दीपनीपुरवासिनम्. अद्वितीयमनन्तकोटि प्रभाकरं प्रणवात्मकम् आशुतोषधुरन्धरम् अज्ञानतिमिरनिकृन्तनम्. चिन्मयं शिवसद्गुरुं जगदीश्वरं परमेश्वरं मञ्जुनाथमहेश्वरं सान्दीपनीपुरवासिनम्. बोलिए श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.